आपल्या SK Aagri Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या किचनमध्ये आज आपण बनवत आहोत छोले. त्यासाठी लागणारं साहित्य: पाव किलो चणे आपण रात्रभर भिजवून घेतले आहेत. त्यासाठी आपल्याला 2 कांदे, 2 टोमॅटो, 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, थोडासा खडा मसाला घेतला आहे. त्यात 2 तेजपत्त्यांची पाने चिरून बारीक केली आहेत, 1 तुकडा दालचिनी, 2 चक्री फुलं, 8 ते 10 काळी मिरी आणि थोडंसं जिरं फोडणीसाठी. आपल्याला लागणारे मसाले, आपला घरगुती आगरी मसाला आहे 1 चमचा. हा मसाला असल्यास आपल्याला दुसऱ्या कोणत्याही मसाल्याची गरज लागत नाही. अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ. कांदा, आलं, लसूण, मिरची आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे आणि टोमॅटो वेगळा वाटून घ्यायचा आहे. आपण हे छोले कुकरमध्ये काढून घेतले आहेत आणि त्यात बुडेपर्यंत पाणी घातलं आहे. आता ह्यात आपण थोडंसं मीठ घालून घेऊया आणि थोडंसं ग्रेव्हीत घालूया, म्हणून हे ठेवून देऊया. आपण आता हे छोले शिजत ठेवूया, कुकर लावून घेऊया आणि ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. आपण आपलं पातेलं गॅसवर ठेवून घेतलं आहे. आता आपण त्यात तेल घालून घेऊया. आपण 2 पळी तेल घालून घेतलं आहे. तेल तापलं का आपल्याला जिरं घालायचं आहे. आपण जिरं घालून घेतलं आहे. आता हे आपले गरम मसाले घालून घेऊया. गॅस थोडा बारीक करू
Exclusive remix.
आणि आपला कांदा, आलं, लसूण, मिरची हे पेस्ट घालून घेऊया. आपण हे चांगलं परतून घेऊया. आपले मसाले परतले आहेत. आपण टोमॅटो घालून घेऊया बारीक केलेला आणि चांगलं परतून घेऊ आपण.
आपलं हे चांगले परतून झालं आहे. आता आपण ह्यात मसाले घालून घेऊया. हळद आणि मीठ हे चांगलं आपण भाजून घेऊया. आता आता आपले मसाले चांगले परतले आहेत. आपलं हे वाटणाचं पाणी आहे, आपण घालून घेऊया. आणि आता पुन्हा ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण भाजून घेऊया. आपल्या मसाल्याला आता बऱ्यापैकी तेल सुटलं आहे, म्हणजे आपला आता हा मसाला तयार आहे. आता आपण ह्यात आपले उकडलेले छोले घालून घेऊया. आता आपण याला चांगली एक उकळी काढून घेऊया. आपल्या भाजीला चांगली उकळी आली आहे. आपण आता गॅस बंद करूया. आता आपण गरम मसाला घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करूया. आपली छोलेची भाजी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, share आणि subscribe करा.